या बातमीचे प्रायोजक आहेत hotel pick and carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता: आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.
च्या निधनाचं वृत्त सकाळी कळाल्यानंतर अतिशय दुःखद घटना घडली, कारण महेश अण्णांसारखा एक अतिशय अभ्यासू नेतृत्व की सोलापूर शहराचा पूर्ण अभ्यास असणं, भौगोलिक असेल, सामाजिक असेल, सगळ्या गोष्टीचा अभ्यास असणं, अतिशय अभ्यासू नेतृत्व आज आपल्यात नाही. यामुळं निश्चितपणाने सोलापूर शहराचं फार मोठं नुकसान झालं आणि असं एकाएकी जाण्याने जे दुःखाचा डोंगर त्यांच्या कुटुंबियांवर कोसळला, त्याच्यातनं त्या सगळ्यांना शक्ती मिळेल की या दुःखाच्या डोंगरातून सावरण्याची. आणि महेश अण्णा एक असं व्यक्तिमत्व होतं की कधी मला महापालिकेत त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली, त्यांच्याकडनं फार काही शिकण्यासारखं होतं. ज्या ज्या वेळेस त्यांना एखाद्या गोष्टीबद्दल विचारायला जात होतो त्यावेळेस त्यांनी पूर्णपणे एक अभ्यासू पद्धतीने त्या सगळ्या गोष्टींची माहिती करून देत होते नवीन नगरसेवकांना. असे एक चांगलं नेतृत्व आज सोलापूर शहरातनं गेलं. निश्चितपणे सोलापूरच्या विकासाला याचा फटका बसला आणि एक फार मोठी पोकळी राजकीय सोलापूरच्या राजकीय ह्याच्यात तयार झाली. या प्रसंगी फक्त पूर्ण श्रद्धांजली महेश अण्णा.
इतिहासामध्ये विशेषतः सोलापूर गेल्या 40 वर्षापासून एक अभ्यासू नेतृत्व आहे. अनेक सोलापूरच्या शहराच्या विषयामध्ये महानगरपालिकेमध्ये गेल्या 10 वर्ष मी काम करत असताना सर्व पैलूवर अभ्यास असलेलं नेतृत्व, सर्व बाबीवर मार्गदर्शन करणारं नेतृत्व आज आमच्यातनं हरपला. ही खरोखरच न भरणारी पोकळी आहे. विशेषतः मी जेव्हा सभागृह नेता असताना जेव्हा विनंती केलं की अण्णा बजेट चांगलं आहे, आपण एकमताने करा, तेवढ्याच विरोधक जरी असला तर तेवढ्याच ओपन हार्ट माइंड असलेला माणूस त्यांनी मला एका शब्दावर एकमत बजेट मंजूर केल्यामुळे म्हणजे आज उजाळा येतो त्या गोष्टीची आठवण सांगत असताना एक अभ्यासू नेतृत्व हरपला, ही पोकळी भरून काढणे फार दुर्मिळ आहे. आज प्रयागराज परमेश्वराला देखील पहिला कुंभ स्नान ठिकाणी आज त्यांनी प्रार्थना होती का देवाची, मला सांगता येत नाही, दुःख होत आहे, पण ही पोकळी निश्चित कोणी भरून करू शकणार नाही. ईश्वर परमेश्वर त्याच्या आत्म्याला चिरंत अनंत शांती देवो.
अण्णा, पक्षीय मतभेद असले तरी एक मित्र म्हणून कसं तुमची हे होतं?
भले आम्ही राजकीय पक्ष उमेदवार असली तर दुसऱ्या क्षणात, दुसऱ्या तासामध्ये आम्हाला आमच्या खांद्यावर हात देऊन आम्हाला मार्गदर्शन करणारं नेतृत्व आज आमच्यातनं गेला, हे अत्यंत दुःख होत आहे आम्हाला सांगताना.
हं. शेवटचं कधी बोलणं वगैरे झालं होतं काय?
गेल्या 10 दिवसाखाली मी सोलापूर रुग्णालयामध्ये आमच्या ज्या आईला मी डायलिसिसला गेलो होतो, अण्णांची मला भेट झाली होती.
हां, हां, हां. हं.
अण्णा म्हणत होता, आमच्या मातोश्रींची तब्येत विचारपूस केली. अण्णा म्हणलं ओपन हार्ट आहे, जरा त्रास कमी करा, थोडा पायाचा त्रास आहे, हे सातत्यानं सांगणारा माणूस.
हं, हं. हां. हं, हं, हं. हं, हं. हं.
माझ्याशी चहा पिले, बोलल्या, एक लावून घेणारा निगर्मी माणूस आमच्यातनं हरपला.
हं. हं.
आज हेच सांगण्यात आम्हाला दुःख.
आणि तुम्हाला कधी कळालं, म्हणजे काय विश्वास बसला का म्हणजे काय?
आज सकाळी आम्हाला 9:30 वाजता आम्हाला कळालं.
हं.
आम्ही सन्मान्य विजयकुमार देशमुख आम्ही त्यांनी तालुका घेतला, आज त्यांच्या ठिकाणी आलेलो आहे.
हं. हं.
काही विसरणार नाही, कारण मीही त्यांच्याबरोबर 15 वर्ष काम करतो महापालिकेत. हे काम करत असताना बरेचसे अनुभव असे आलेत की सोलापूरच्या विकासासाठी कुठल्याही प्रकारचं त्याने आतापर्यंत तडजोड केली नाही.
हं.
आणि आम्हीसुद्धा भाजपमध्ये असताना, भाजप सत्ता असताना आणि कित्येक बजेटसुद्धा त्यांनी एकमताने त्या ठिकाणी केलं.
हं.
आणि त्यांचं नेहमी विरोधला विरोध नसायचा किंवा आपण सोलापूरच्या विकासासाठी हातभार लावायचा हा एक नेहमी व्यक्तिमत्व. आणि आवर्जून आज सांगू इच्छित होतो की जे त्यांचा 1 एप्रिलचा जो वाढदिवस असायचा की 31ला जे आम्ही बजेट मांडून आणि 1 तारखेला रात्री 12 वाजेपर्यंत बजेट मांडत असताना आम्ही आवर्जून सगळे 100-150 नगरसेवक आम्ही तिथं त्यांच्या रात्री 12 वाजेची वाट बघून आणि त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊन आम्ही महापालिकेतून रात्री 12 वाजता आम्ही बाहेर पडत होतो. तो दिवस आता अस्मरणीय. म्हणजे अण्णा असेल तर हे परंपरा कायम राहिली असती, पण आज आठवणीतले अण्णा आज महापालिका असेल किंवा सोलापूरची जनता असेल, या सगळे अण्णाला विसरू शकत नाही. कारण एक गोड व्यक्तिमत्व, त्याचप्रमाणे हसरा चेहरा, कधी तोंडावर कुठल्या प्रकारचा राग नाही, जे आहे हसत झेलणारा माणूस आणि एक खेळाडू वृत्तीचा, मी एक खेळाडू आहे पण त्यांना मी राजकारणातला खेळाडू वृत्तीचा माणूस म्हणतो. आणि त्या हारजीत तर सगळ्या गोष्टीमध्ये होत असते, पण त्यांचं स्वप्न अधूर राहिलं. आता तसं बघितलं तर त्यांच्या फॅमिलीला ही ताकद देव देवाने की ईश्वरचरणी एवढंच प्रार्थना करतो की पुढच्या राजकीय कारकिर्दीत प्रथमेश असेल किंवा त्यांच्या घरातले देवेंद्र असतील, अन्य कोणी राजकीय कारकिर्दीत असतील, त्यांना ती देवाकडे प्रार्थना करतो, त्यांना ती ताकद द्यावी आणि त्यातून उभरून बाहेर पडावं.
आपली शेवटची भेट कधी झाली होती किंवा बोलणं कधी झालं?
माझी शेवटची भेट देवेंद्र दादांच्या सामुदायिक विवाहामध्ये झाली होती, कारण इलेक्शननंतर आम्ही 2 वेळा भेटलो, पण लास्ट वेळी तेव्हा अक्षदाला आम्ही एकत्र येऊन अक्षदा टाकली. त्यावेळेस म्हणलं आपण पराभूत झालो पण खचून जाणार नाही. नागेश म्हणले मला सवय झाली, आता काय विषय नाही.
हं,
पण मला असं वाटलं होतं की मी यावेळेस नक्की निवडून येईन आणि प्रवाहाच्या विरोधात लाट आहे आणि आपण निवडून येऊ, आणि तुम्ही असेल, सुरेश पाटील असेल, एवढे जण माझ्याशी माझ्याबरोबर काम केलं, त्यामुळं मला असं वाटलं होतं की विजय निश्चित आहे. पण दुर्दैव आहे, म्हणलं झालं आहे, ठीक आहे, आपण एक्सेप्ट करू आणि पुढच्या कामाला लागू, असं त्यांचं म्हणणं होतं. आता कुठंतरी असं वाटतं की सोलापूरला राष्ट्रवादी असेल किंवा तेलुगू भाषिकांचा जो नेतृत्व आहे तो कुठंतरी हरपला आहे.
हं. कधी त्यांची अंत्ययात्रा निघेल, काय चर्चा वगैरे?
आता त्यांना प्रयागराजवरनं टेक ऑफ कदाचित 3 वाजता करतील. त्याच्यानंतर त्यांनी संध्याकाळी 7-8 वाजेपर्यंत सोलापूरचं पोहोचतील किंवा पुण्या किंवा गुलबर्गा या ठिकाणी कुठंतरी आपल्याला चार्टर लँड करावं लागेल. त्याच्यानंतर एक 8-9 वाजेपर्यंत ते सोलापूरचं पोहोचतील असा अंदाज आहे. आणि शक्यतो असं वाटतं की आता त्यांच्या घरच्यांनी सगळा निर्णय घेऊन कधी करतील हे त्यांचा वाट बघावं लागेल. आणि ते आमच्या तेलुगू समाजातले पंतुलू जे सांगतील, ज्या पद्धतीने सांगतील त्या पद्धतीने अंत्यक्रिया होईल.
ठीक.
15 ते 20 वर्षापासून आम्ही एकमेकांचे मित्र असून कुठल्याही कामात असू दे, एक मला असं वाटतं सोलापूर महानगरपालिकेचा अभ्यासू हरपला असं मला वाटतं. आज कोटे कुटुंबामध्ये असला अपघात झाला की त्या कोटे कुटुंबामध्ये सामील असून देवाने आज त्यांचं मरण म्हणजे असं चांगल्या ठिकाणी आज कुंभमेळाव्याच्या ठिकाणी त्यांचं हे झालं, असं नशीब कमी लोकांना येतं. कारण का महेश अण्णाने सोलापूर शहरामध्ये अनेक लोकांचे चांगलं काम केल्यामुळं आज त्यांना असलं मरण आलं. त्यांच्या आत्माला शांती लागो. माझ्यासाठी जर अण्णा माझ्या आर्थिक बाजूसाठी त्यांनी कामं केलेत, मला असं दुःख होतं की मला त्यांच्याबद्दल काय सांगावं, असं त्यांच्या आत्माला शांती द्यावं एवढंच सांगून मी दोन शब्द.
च्या इलेक्शनमध्ये तुम्ही त्यांच्याबरोबर सहवासामध्ये राहिला, तो अनुभव कसा होता?
अण्णा एक नेहमी आमच्या मोकाशी परिवारासोबत नेहमी आम्हाला साथ दिले. आम्ही एकनिष्ठ कोटे परिवाराचे समर्थक आहोत की गेले 2006-7 पासून माझे मोठे बंधू व आम्ही ह्या कोटे परिवाराचे निष्ठावंत म्हणून आम्ही कार्य करत आहोत. अण्णा जे जे म्हणेल ते ते आम्ही करत आलोत. ह्या इलेक्शनला माझा मोठा अनुभव म्हणजे अण्णांनी मला की अपक्ष म्हणून फॉर्म भरायला सांगितले होते आणि केवळ मी अपक्षमध्ये फॉर्म भरून देखील अण्णाच्या सोबत कायम मी त्यांच्या पाठीशी राहिलो. त्यांच्या पदयात्रेमध्ये व त्यांच्या सभेमध्ये व त्यांच्या घरोघरी इलेक्शनमध्ये आमचं सहकार्य राहिलेलं आहे व अण्णा म्हणेल तसं आम्ही
अण्णा जाण्याने काय कुठून
अम्मा झालेल्या आम्ही मोकाशी कुटुंबावर राजकीय या ह्याच्यामध्ये पूर्ण पोकळी झाली आहे. या शहर उत्तरमध्ये पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये राजकीयामध्ये लय मोठा पोकळ निर्माण झालेले आहेत. हे भरून काढण्यासाठी लय कष्ट करावं लागेल, जेणेकरून या अण्णाच्या आमचे सर्व कार्यकर्ते सध्या आज खूप मोठ्या दुःखाच्या संकटामध्ये आहेत.
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Pick and Carry, Ankit Purna snacks. फक्त 45 रुपयात स्वादिष्ट मिसळपाव मिळण्याचे एकमेव ठिकाण. पत्ता आसरा हाऊसिंग सोसायटी, आसरा चौक, सोलापूर.